अपडेट आपण पाहतोय काँग्रेस आमदारांची ही बैठक आहे आणि आज मोहन हंबर्डे जिथे शंतापुरकर माधवराव पाटील जळगावकर हे आमदार अनुपस्थित आहेत त्यामुळे ते कदाचित अशोक चव्हाण यांच्यासोबत नाही ऑलरेडी आमचं उद्यापासून काँग्रेस पक्षाच सगळ्या वरिष्ठ म्हणजे आमदार असतील आजी माजी आमदार खासदार असतील या सगळ्यांचं शिबीर दोन दिवसाचं लोणावळ्यामध्ये आहे आणि या शिबिराच्या निमित्तानं आम्हाला आज जायचं आहे आणि आज योगायोगानं राज्यसभेचा फॉर्म पण भरायचा आहे त्यामुळे सगळ्या आमदारांची उपस्थिती इथूनच आम्ही तिकडे जाणार आहोत त्यामुळे हे सगळे नियोजित आमची मिटिंग आहे आणि या नियोजित मिटिंगच्या निमित्तानं आम्ही आता या ठिकाणी एकत्रित आलेलो बघा माझं हंबडे अंबारडे आहेत त्यांच्याशी बोलणं झालं त्यांच्या मुलाचं लग्न आहे त्याच्यामुळे ते अनुपस्थित राहणार आहेत मतदानाला ते हजर राहतील जवळकरांचंही माझं बोलणं झालं ते माधुराव आमच्या शिबिरात येणार आहे प्रत्येकांचं व्यक्तिगत कुठल्या कामामुळे ते अनुपस्थित राहतील आहे आणि ते आमचं परवानगी घेऊन राहतात अनुपस्थित रहना बिल्कुल दे बिल्कुल हमारा पत्र दिल है व्यक्तिगत बोलना है हिंदी में जाना चाहेंगे आज कांग्रेस की सी मीट है कुछ एम नहीं आ रहे हैं उनके बारे में ऐसा बताया जा रहा है कि उन्होंने कहा है कि उनकी व्यक्तिगत कारण इसके कारण नहीं आ रहे थोड़ा स्पष्टीकरण अगर कर आप दे दें तो मेरी हम सब की आमदारों से मेरी और हमारे सी नेता बाला साहब थोराज जी की बात हुई है और जैसे अंबर डे के बारे में बात किए तो उनके घर में उनके बेटे की शादी है और उनने हमसे परमिशन